AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील वाशेरे येथे अमृतसागर दूध संघामध्ये श्री दत्त महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. तर पंधरा डिसेंबर ते सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस या काळात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राणप्रतिष्ठा योगी केशवबाबा चौधरी, अमृतसागर दूध संघाचे अध्यक्ष माजी आमदार वैभवराव पिचड, उपाध्यक्ष रावसाहेब वाकचौरे यांच्या शुभहस्ते करण्यात आली. अगस्ती दुग्धशाळा वाशेरे या ठिकाणी सकाळी दहा वाजता शोभायात्रा, आघाड शांती, सर्वपीठ मांडणी, जलाधिवास, धान्यदिवास, शय्यानिवास या विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तर आज शनिवार दिनांक सोळा बारा दोन हजार तेवीस रोजी पीठ स्थापना पूजा, होमहवन, पौराहित्य धनेश्वर धर्माधिकारी, तर सतरा बारा दोन हजार तेवीस सकाळी नऊ वाजता पूर्णाहुती व नंतर दहा वाजता मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. प्रवचन व महाप्रसादानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी अमृतसागर दूध संघाचे ज्येष्ठ संचालक आनंदराव वाकचौरे, आप्पासाहेब आवारी, रामदास आमरे, जगन देशमुख, अरुण गायकर, गंगाधर नाईकवाडी, सुभाष डोंगरे, बाबुराव बेनके, गोरक्ष मालुंजकर, शरदराव चौधरी, सौ अश्विनी धुमाळ, सुलोचना औटी, संघाचे जनरल मॅनेजर दादाभाऊ सावंत, दूध संघाचे board secretary Ashokrao Shete, marketing manager Pramod Wakchaure, सहाय्यक फायनान्स अधिकारी सत्यवान चौधरी यासह कर्मचारी अधिकारी वर्ग यांनी हातात परिश्रम घेतले. या सोहळ्याला तालुक्यातील सर्व भाविक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. एव्हीपी न्यूजसाठी डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.